बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती की.
कोंढाणा खतरे में है और उसे बचाने हम खुद जाएंगे.
महाराज, आपके लिए कोंढाणा ये तानिया जीत के आएगा.
तानाजी, तुम इस मुहिम पर नहीं जा सकते. तुम्हारे घर पे शादी है.
महाराज, स्वराज्य की शपथ इस शादी से कहीं बढ़कर है. लहरा दो ये भगवा झंडा और कर दो ऐलान, पहले शादी कोंढाणा की, फिर मेरे लायबा की.
निकल गए मुहिम पर और फिर हुआ सामना.
तानिया, मैं तेरे लिए कर्ज छोड़ के जा रहा हूं, इस बेटे की आजादी. लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था. कोंढाणा को जीत कर तानाजी भगवे में समाया था.
श्री गजानन विद्या मंदिर प्राथमिक माध्यमिक ज्युनियर कॉलेज तसेच वसंतराव पाटील इंग्लिश स्कूल प्राथमिक माध्यमिक इंग्लिश स्कूल रांजणगाव इथं आज म्हणजे 19 वर्षापासून ही परंपरा आमची शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम 15 ऑगस्टला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठा मिसाईल जे APJ Abdul Kalam यांचं जे स्वप्न मिसाईल मॅन होते, ते आम्ही अमृत महोत्सव मोठं एक गाडीवर मिसाईल घेऊन मिसाईल तयार करून हा मोठा उत्सव साजरा केला. शाळेमध्ये प्रत्येक शिवजयंती, जिजाऊ जयंती, सावित्रीबाई जे शिक्षणाचे जे जनक आहे सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिक्षणाचे दरवाजे खुला केले महिलांसाठी, अशा महान स्त्रीचा सुद्धा आम्ही चांगला मोठी मिरवणूक घेऊन रांजणगाव परिसरामध्ये मोठा उत्साह साजरा करतो. महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे सावित्रीबाई फुलेंना ज्यांनी शिक्षणाचे जे दिशा दिली, त्यांचे सुद्धा आम्ही मोठी मिरवणूक काढून शाळेमध्ये एकंदरीत सांगायचं म्हणजे ही शाळा आमची रांजणगाव परिसरात पूर्ण MIDC सर्व कामगार वस्तीचे मुलं आहेत. ह्या मुलांना भविष्यात कलागुणांना वाव देण्यासाठी असे विविध उपक्रम राबवतो. आज सैनिक, आज जी आमची ॲन्युअल डे आहे, 18वा ॲन्युअल डे आहे, कारण तसं 19वा आहे, पण करोनामध्ये न घेतल्यामुळे आज हा 18वा आहे. या प्रोग्राममध्ये सुद्धा असे आम्ही धांगडधिंगड काही गाणे न घेता की आज आपला भारतामध्ये काय काय संस्कृती दडलेली आहेत हे आज पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या नजरेत आणून देण्यासाठी प्रत्येक ह्याची थीम घेतलेली आहे. त्या थीमच्या अनुसरानुसार आज शैक्षणिक पालकवर्ग काबडकष्ट करून मुलांना खूप शिक्षण देतात, पण त्यांच्या म्हातारपणी त्या मुलांना अक्षरशः सांभाळायला कोणी नसते. हे सुद्धा आम्ही आज गॅदरिंग मधून दाखवून दिलेले. छोटासा आमची थीम होती, आईचं स्वप्न, आई म्हणते शेवटी की मी कोणाच्या वाट्याला. आई वडील लहानपणी मुलांना शिकवतात, लहान लेकरं असताना आई माझी तुझी मुलं हे करतात, झगडा करतात, पण जेव्हा मुलं शिक्षण शिकून मोठे होतात त्यावेळेस की खरंच असा प्रसंग येते की तो म्हणते आई माझी नाही, तो म्हणते आई तुझी नाही. असं एक ते आईचा असं प्रसंग आम्ही दाखवले की आता मी कोणाच्या वाट्याला. तेव्हा लहानपणी दोघेही भांडायचे की माझी आई माझी तुझी आहे. पण मोठं होऊन म्हणजे पूर्ण शिक्षण पूर्ण कंप्लीट होऊन मग एवढं ज्ञान देऊन सुद्धा एवढं हे करून की त्यावेळेस आईचा प्रसंग येतो की आई कोणाच्या वाट्याला. आणि देशावर आज आपला भारत स्वतंत्र झाला. आज स्वतंत्र करण्यासाठी विविध लोकांनी म्हणजे आत्मदान किंवा हे झाले की तो प्रसंग सुद्धा आम्ही सर्व मुलांच्या ह्याच्यातून थीम मधून पालकांपुढे आम्ही दाखवून दिलेले आहे. आणि हा जो नटलेला आपला भारत देश आहे, विविधतेने नटलेला, तो प्रसंग सुद्धा आम्ही प्रत्येक थीम मधून दाखवून दिलेले आहेत. हा जो प्रोग्राम आहे, सकाळी आम्ही 8:30 वाजतापासून तर आज 6:30 पर्यंत आहे. आज एकंदरीत आमचे 3000 विद्यार्थी आहेत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही पार्टिसिपेट करतो आणि विशेष म्हणजे आमची शाळा MIDC परिसरामध्ये असल्यामुळं तिथं आमच्याकडं प्रत्येक खेळाचे स्पेशलायझेशन लोक आहेत. आज आमचे मुलं व्हॉलीबॉलचे स्टेटला गेलेले आहेत. कबड्डी, खो खो, क्रिकेटमध्ये खूप प्रावीण्य म्हणजे. आणि विशेष आमच्या शाळेमध्ये पॅटर्न राबवतो. पॅटर्न म्हणजे मुलांना असं वाटते, पालकांना की वेळ आज आपली हे भागवण्यासाठी की दोन्ही पालकांनी महिलांना, आईला, महिलांना दोघांना ड्युटीला जावं लागते. त्यासाठी आमच्याकडे 7 ते 5:30 पर्यंत, 6 पर्यंत शाळा चालवतो की महिला घरी असून सुद्धा मुलांचं घेऊ शकत नाही. मग त्या मुलांना आम्ही शाळेमध्ये सकाळी 7 ते 8 कराटे, जुडो. आता जर प्रसंग बाहेरचा पाहिलं, मुलींसाठी खूप परिस्थिती वाईट झाली, तरी मुलींना सुद्धा आम्ही चौथी ते दहावीपर्यंत 12वीच्या मुलांना आम्ही कराटे प्रशिक्षण देतो. सकाळी 1 तास कराटे प्रशिक्षण असते आणि प्रत्येक खेळामध्ये दररोज सकाळी आमचा 1 तास मुलांना खेळ असतो. नंतर 8 ते 12 मुलांचं IIT foundation. आज जर आपण किती जर गरीब परिस्थितीमध्ये असलो आणि मोठा श्रीमंत जरी असला तर त्यांना शासनानं जे केंद्र शासनाने नीट JEE केलेले, त्यांना प्रत्येकांना पुढचं स्वप्न साकारण्यासाठी नीट आणि JEE परीक्षा देणे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही मुलांना पाचवीपासूनच त्यांचं IIT फाउंडेशनचं प्रिपरेशन करून घेतो. आणि काही जे मुलं बरेच खेड्यात परिस्थितीतून येतात, मुलांचं वाचन लिखाण कमजोर असते, त्यांचा एक सेपरेट वर्ग घेतो. त्या मुलांचा वर्ग वेगळा घेऊन जे मुलं हुशार आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, आजच घाटी हॉस्पिटलचे अरविंद गायकवाड साहेब, कॅन्सर हॉस्पिटलचे, त्यांनी येऊन त्यांच्या हस्ते की आज ऑलिम्पियाडमध्ये, कबड्डीमध्ये आणि डॉक्टर होमी भाभा परीक्षेमध्ये जे पोरं गोल्ड मेडल भेटले स्कॉलरशिपमध्ये, त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला PI केंद्रे साहेब, व्यंकटेश केंद्रे साहेब, त्यांनी उपस्थित येऊन जे आज अवेअरनेस आहे मुलामध्ये, हे एकंदरीत सर्व पालक इथं असल्यामुळं त्यांचं सुद्धा एक 20 मिनिटाचा आम्ही स्पीच ठेवलं होतं की आज जे बाहेर प्रसंग जो होतो, पाचवीपासूनच मुलं काही व्यसनाधीन होतात, त्या गोष्टीवर त्यांनी 20 मिनिटं, 20-25 मिनिटं अवेअरनेसवर मुलांना, पालकांना त्यांनी मार्गदर्शन केले. हे आज जो एकंदरीत प्रसंग खूप छान झाला. तुम्ही ह्या आमच्या इथं बाल कलारंगला भेट दिली, तुमच्याही मीडियाचं आम्ही सर्व अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात सर, नंतर शिल्प प्रशासक गायकवाड सर, मान्यवरांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं.
हॅलो.
त्याबद्दल on the behalf of Vasantrao Patil English School, we are very thankful once again. We will very happy. पॅरेंट्सनं पण चांगल्या प्रकारे काय केलं, यामध्ये योगदान दिलं. सर्व पालकांचंही आमच्या चिऊकाऊ बाल संस्कार मंडळ, गजानन माध्यमिक, उच्च माध्यमिक, वसंतराव पाटील माध्यमिक, प्रायमरी या सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.